कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकांसाठी 15 जानेवारी रोजी मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी एकंदरीतच कंबर कसल्याचं सध्या पाहायला मिळतं आहे. त्यामुळे एकंदरीतच कल्याण डोंबिवलीमधील जे राजकीय वातावरण आहे तापल्याचं पाहायला मिळतं आहे. प्रत्यक्षात ही जी लढत होणार आहे ही महायुती विरुद्ध मनसे ठाकरे गट अशी ही लढत पाहायला मिळते. मनसे ठाकरे गट यांनी काही दिवसांपूर्वीच युती जाहीर केली आहे. युतीच्या बैठका देखील कल्याण डोंबिवलीत वरिष्ठ नेत्यांकडून सुरू आहेत. मात्र यामध्ये काँग्रेसला डावललं जात असल्याचा देखील आरोप येतो आहे. त्यामुळे एकंदरीत नेमके काय घडामोडी घडत आहेत, फॉर्म्युला काय ठरला हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत शिवसेना ठाकरे गटाचे अल्पेश भोईर आहेत, ते जिल्हा प्रमुख आहेत. सर, काय सांगाल एकंदरीत ज्या आपल्या बैठका सुरू आहेत, काय नक्की फॉर्म्युला ठरला आहे?
सगळ्यांना सस्ने जय महाराष्ट्र. पहिले तर आपली पत्रकारांची रिस्पेक्ट ठेवून मी आपल्याला फक्त एक विनंती करेल, आमचा काही ठाकरे गट नाही आहे, आम्ही ओरिजिनल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहोत. आणि दुसरं असं आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आपण मागची आमदारकीची निवडणूक देखील बघितली की जी धनशक्तीविरुद्ध सत्यतेची लढाई झाली आणि त्यामध्ये आमचे सचिन बासरेंना देखील जवळपास 84,000 मतदान झालं होतं. हा कल्याण पश्चिमचा जो भाग आहे हा कायमस्वरूपी शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. याआधी देखील सन्माननीय प्रकाश भोईर साहेब मनसेच्या चिन्हावरती इथून आमदार झालेले होते. त्याच्यामुळे नक्कीच महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना या दोन्ही शक्ती जर एकत्र झाल्या तर या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवरती युतीचा आमचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
एकंदरीत गेल्या काही दिवसांपासून दोन्ही नेत्यांकडून जागा वाटपासंदर्भात बैठका सुरू आहेत, चर्चा अंतिम टप्प्यात आहे. जागा वाटपाचा नेमका काय फॉर्म्युला ठरला?
हा नक्कीच असं आहे की आमचे सन्माननीय उपनेते विजयजी साळवी साहेब असतील, आमचे शिवसेना सचिव वरुण सरदेसाई साहेब असतील, विनायक राऊत साहेब असतील किंवा मनसेकडून प्रकाशजी भोईर साहेब असतील किंवा राजू पाटील साहेब असतील, उल्हास भोईर साहेब असतील, तर आम्ही सगळे मॅरेथॉन बैठका घेत आहोत आणि एक एक जागेचं मूल्यमापन करून कशा पद्धतीने पॅनल हा स्ट्रॉंग होईल अशा अनुषंगानेच ह्या जागांचं वाटप जवळपास 90% निश्चित झालेलं आहे. एक दोन जागांसाठी आमची काही बोलणी बाकी आहे, ती वरिष्ठ लेवलला बसून त्यास देखील पूर्ण होतील. आपल्याला माहीतच आहे, जशी युती जाहीर झाल्यानंतर दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना हार घालून एकामेकाला पेढे भरून त्याचं स्वागत केलेलं आहे.
काय वाटतं, महायुतीचं आव्हान असणार आहे तुमच्यासमोर यावेळेला, कशी रणनीती असणार आहे तुमच्या एकंदरीत?
मला असं वाटतं हे आव्हान माझ्यासाठी असण्यापेक्षा हे या मतदारांसाठी आहे, कारण की मागं ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये शिंदे गटाने आणि BJPने एकामेकाचे कपडे फाडायचे काम केले आणि आता या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकामेकाला हे कपडे चढवण्याचं काम करत आहेत. तर ही जनता बघते, मतदारांनी देखील ह्या गोष्टी बघाव्या का हे सत्तेसाठी कुठल्या टोकाला आणि कुठल्या लेवलला जाऊन कशा पद्धतीचं राजकारण करून निवडणुका लढवीत आहेत.
तरी मी सगळ्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मतदारांना सर्वप्रथम विनंती करेल की आपण सुज्ञान आहात. जर मराठी आणि महाराष्ट्र टिकवायचा असेल तर पर्याय फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच फक्त दोन पक्ष या महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी आज जिवंत आहेत असं मी म्हणेन.
एकीकडे युतीची चर्चा सुरू असताना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला डावलण्यात आल्याचा काही काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी आरोप केला, काय सांगाल त्यावर?
असं नाही आहे, कारण की
कुठलंही अधिकृत आमंत्रण काँग्रेसला किंवा राष्ट्रवादीला देण्यात येत नाही आहे, त्यांना गृहीत धरलं जातं आहे असं देखील बोललं जातं.
असं नाही आहे. मागच्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये आम्ही सन्माननीय खासदार बाळ्यामामांचंच काम केलं होतं. युती संदर्भात, आघाडी संदर्भात काँग्रेसबरोबर बोलावं नाही बोलावं हा सर्वस्व निर्णय जो पक्षश्रेष्ठींचा असतो. आजही पक्षश्रेष्ठी आम्हाला जर आदेश देतील तर आम्ही नक्कीच राष्ट्रवादी आणि काँग्रेसलासुद्धा याच्यामध्ये घेऊन त्यांना विलीन करण्याचा प्रयत्न करू.
स्थानिक पातळीवर काँग्रेससोबत महाविकास आघाडी करण्याची इच्छा आहे कार्यकर्त्यांची?
कार्यकर्त्यांच्या इच्छेपेक्षा वरिष्ठ काय सांगतात आणि मतदारांचा कौल काय असतो याच्याकडे आमचा मला वाटतं भर दिला पाहिजे आणि ज्या पद्धतीने कार्यकर्ते आणि मतदार आम्हाला कौल देतील त्या पद्धतीने आम्ही भविष्यामध्ये त्याबाबतचा निर्णय घेऊ.
ते महायुतीकडून वारंवार दावा केला जातोय की महापौर आमचा असणार, महापौर आमचा असणार, काय सांगाल तेव्हा?
मी 100% गॅरंटी देऊन सांगतो की ह्या वेळेला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये शिवसेना मनसेचा निवडून आलेला महापौर आपल्याला बसलेला दिसेल.
ह्या पूर्ण प्रचार धुमाळीत पक्षातले कोणते कोणते नेते येणार आहेत किंवा उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे यांची सभा होणार आहे कल्याण डोंबिवलीमध्ये, ती कधी होणार आहे, काही याबाबत काही रणनीती आहे का?
100% येत्या 11 तारखेला, 11 जानेवारीला उद्धव साहेबांची कल्याणमध्ये विराट सभा तर आयोजित केलेलीच आहे. आमची तर प्रयत्न चालू आहे की राजसाहेबांनीसुद्धा एकत्र यावं आणि दोन्ही भावांची जर सभा या कल्याण नगरीमध्ये झाली तर मला असं वाटतं इथूनच विजयाची पहिले गुलाल उधळेल असं आम्हाला खात्री आहे.
निश्चितच महायुतीला ठाकरे बंधूंकडून एक तगडं आव्हान या महापालिका निवडणुकीत देण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे यांच्याकडून सुरू आहे. एकंदरीतच या पक्षाचे कार्यकर्ते देखील या युतीनंतर एकंदरीत या निवडणुकीसाठी उत्साहित दिसत आहेत. अभिजित देशमुख, Jilha Varta.
Jilha Varta, जनतेचा आवाज.